नमस्कार, मी भूषण मनोज मालंडकर आणि मी माझी सौ तेजस्वी भूषण मालंडकर. यंदा आमचा दहा दिवसाचा गणपती आहे, जो दरवर्षीप्रमाणे असतो वगैरे. आणि या ठिकाणी आम्ही खूप मस्ती मजा करतो वगैरे, सगळे परिवारातले लोक एकत्र येतात वगैरे आणि आम्ही हा गणेशोत्सव खूप चांगल्या पद्धतीने उत्साहात साजरा करतो. दहा दिवस कसे निघून जातात आम्हाला कळत पण नाही आणि पुन्हा त्याच्या आगमनाची आतुरता आम्हाला नेहमीच लागत असते. पण त्या पिरियडमध्ये bapa नेहमी सगळ्यांना ब्लेस करत असतो, सगळ्यांसाठी आशीर्वाद देत असतो.
आम्ही गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बसवतो आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी आमचे गणपतीचं विसर्जन होतं. दहा दिवस आम्ही छान छान गणपतीला हार आणतो, सुंदर प रोजचे गोड नैवेद्य असतात. पहिल्या दिवशी मोदक, दुसऱ्या दिवशी तांदळाची खीर, तिसऱ्या दिवशी शिरा, असे दहाही दिवस आम्ही सुंदर सुंदर गोड नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवतो.
लहान मुलांचा जास्त सहभाग असतो.
त्याच्यावर मोठी माणसं पण खूप मदतीने सगळे एकत्र मदत करून गणपतीची मूर्ती आणेपर्यंत ते एकत्र असतात.
फुलांपासून लाइटिंगपर्यंत आम्ही सगळं करतो.
दहा दिवस गणपती असतो
आणि विसर्जनाला आम्ही खूप मजा करतो.
दरवर्षी वेगवेगळं डेकोरेशन आम्ही करतो.
दोन प्रकारच्या भाज्या असतात, आळूवडी करतो, भजी, पापड, लोणचं, वरण भात असा बाप्पाचा आवडतीचा नैवेद्य करतो.
गणपतीचे अकरा नाव आहेत. पहिले तर मी गणपतीचं आहे, दुसरे मोरया, moreshwar, chintamani,
वक्रतुंड, विनायका,
लंबोदरा, भालचंद्र, विघ्नहर्ता,
ashtavinayak, सिद्धिविनायक.
माझ्या बालपणातली एखादी आठवण म्हणजे मामाच्या घरी स्पेशली आम्ही गणपतीला जायचो आणि मामाकडे बसून आम्ही छान नवीन नवीन मोदक प्रकार शिकलो मावशीकडून, मामांकडून आणि त्याच खूप आठवणी आठवणी आहेत, मेमोरेबल आहेत. त्याच आम्ही सासरी घेऊन आलो आणि इथे पण आम्ही खूप छान पद्धतीने मोदक बनवतो. सगळ्या मिळून एकत्र, काकी वहिनी सगळ्या मिळून खूप मजा करतो.
यावर्षी आम्ही गणपतीची संकल्पना म्हणजे विठू माऊलीची केलेली आहे. विठ्ठल रुक्माई यांचा फोटो आम्ही तिथे लावलेला आहे आणि पंढरपूरचं जे आहे त्याप्रमाणे आम्ही इथे सजावट केलेली आहे.
यावर्षी पंढरपूरची यात्रा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये रेकॉर्ड झाली, त्यामुळे आम्हाला याच ह्या वर्षी संकल्पना सुचली, त्यामुळे आम्ही हे केलेलं आहे.
वक्रतुंड आहे.
भास्कर,
गणपती, गजानन, लंबोदर, एकदंत, विघ्नेश्वर,
सिद्धिविनायक, ashtavinayak, बल्लाळेश्वर, बल्लाळेश्वर, मयुरेश्वर, Ganesha, गुणेश,
मयुरेश्वर,
विघ्नहर्ता,
विघ्नहर्ता, सुखकर्ता, दुःखहर्ता,
गजवदना,
ashtavinayak,
महागणपती,
पाली,
महागणपती, मोरगावचा moreshwar, बल्लाळेश्वर, सिद्धटेक,
बल्लाळेश्वर,
रांजणगाव,
रांजणगाव, moreshwar,
ओझर,
ओझरचा विघ्नेश्वर, लेण्याद्रीचा महागणपती.
मला जर अशी कधी इच्छा मिळाली की देवाशी जर बोलायची इच्छा झाली वगैरे, तर मी त्यांना असंच बोलेन की देवा सगळ्यांना सुखी ठेव, समृद्धी दे आणि सगळ्या चांगल्या गोष्टी होऊ दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. आणि अशाच तऱ्हेने आमच्या सगळ्या कुटुंबांना आणि सगळ्या लोकांना वेगळे शुभ आशीर्वाद देऊन अशा पद्धतीने गणपती उत्सव मोठ्या चांगल्या जल्लोषात साजरा होतो.
ganpati bappa Morya.